नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल झालेल्या वनश्री केसरी मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो म्हणजे मित्रांनो चिमण्या आणि घोटकरांचा छोटा सर्जा. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर देखील पळाला होता. पण मित्रांनो, काही कारणास्तव आपल्या बकासूरची काल सेमीला या मैदानात हार झाली. त्यामुळे मित्रांनो, आपला बकासुर या मैदानात आपल्याला गोलात दिसला नाही. तर आता बकासूरचं पुढचं नियोजन काय आहे आणि नक्की कोणत्या मैदानात आपल्याला बकासुर पळताना दिसणार आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, दहा जूनला स्वर्गीय पंढरी फडके यांच्या स्मरणार्थ भव्य दिव्य असं आमदार केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण खटाव बुरकटवाडी फाटी. मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय क्रमांकाला सत्तर हजार, तृतीय क्रमांकाला पन्नास हजार, चतुर्थ क्रमांकाला तीस हजार, पाचव्या क्रमांकाला वीस हजार, सहाव्या क्रमांकाला बारा हजार आणि सातव्या क्रमांकाला मित्रांनो दहा हजार असं बक्षीस आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण श्री गणेश लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी आपल्याला पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर देखील मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या बकासूरचा पैरा कोणाबरोबर असणार आहे त्याची पण व्हिडिओ मित्रांनो आपण पुढे या चॅनलवर टाकणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करून जावा. धन्यवाद.